चर्चाही झाली, बरेच नावं आले, काही मंडळीची नावं कमी करण्यात आले, काही संचालक मंडळाचा आकार पहिले बुलढाणा बाजार समिती झाली त्यावेळेस 21-22चा होता, चिखलीची झाली तेव्हा 18चा झाला, पण थोडाफार कमी अधिक त्या ठिकाणी व्हावं लागलं. 18 लोक खुश आहेत संचालक, पण 118 नाराज आहेत. याची कल्पना आमच्या सर्वच महाविकास आघाडीच्या नेते मंडळीला आहे. आम्हालाही काही त्यामध्ये आनंद वाटतो अशातला भाग नाही, परंतु उडदा माझे काळे गोरे काय निवडावे निवडणारे, उडदातून काळा गोरं कसं निवडता येईल, तसंच चांगल्या कार्यकर्त्यातून अधिक चांगला कार्यकर्ता कसा निवडता येईल. निवडलेले हे चांगले, गाळलेले खराब असं बिलकुल नाही. सगळे कार्यकर्ते चांगले आहे, परंतु त्यातूनही थोड्याफार मंडळींना पुढे व्हावं लागलं, काही मंडळी बाकी राहिली. महाविकास आघाडीचं सरकार आहे, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जर आपण पाहिलं तर निश्चितपणे या देशामधला एक चांगला मुख्यमंत्री म्हणून उद्धवजींकडे पाहिलं जातं.
विनायकराव सरनाईक यांनी कृपया मंचावर यायचं आहे. त्यांचं स्वागत डॉक्टर अमोल लहाने करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विनायकराव. गजानन भाऊ पवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विकास आघाडीचे जे महत्वाचे चार खूप उशिरा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, त्यामुळं अधिकचा वेळ न घेता मी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती चिखलीचे माजी उपसभापती की आपण कार्यक्रम आहे.
पदग्रहण समारंभासाठी या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. मित्रांनो, आपण मागच्या काळामध्ये पाहत आलो की वेगवेगळ्या आघाड्या होत गेल्या.
नेत्यांच्या आघाड्या मुंबईमध्ये झाल्या, परंतु खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी नेत्यांचे आभार व्यक्त करावेसे वाटतात की कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी त्या बाजार समितीमध्ये असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आघाडी केली. त्या सर्वांच्या वतीने मी आमच्या मागच्या संचालक मंडळाच्या वतीने नवनिर्वाचित सर्व प्रशासकीय मंडळाचे मुख्य प्रशासक आमचे नंदूकाका सवरतकर यांचे सर्वांचे या ठिकाणी आमच्या पूर्वीच्या संचालक मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
संचालकांचे आता प्रमुख आहेत आणि जे नवनियुक्त सगळे जे काही प्रमुख आहेत त्यांचे मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आज 9 ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे. विनोबांनी सांगितलं त्या पद्धतीनं श्रावण सोमवार आहे, म्हणजे आजचा दिवस सगळ्या अर्थानं हा पवित्र दिवस आणि नंदुभाऊंचा वाढदिवस आहे, म्हणजे आता सगळ्या गोष्टींचा हा संगम आहे. तर मला त्यातल्या त्यात असं वाटतं की क्रांती दिनाच्या दिवशी आपण हा पदभार या ठिकाणी घेतो आहोत. बाजार समितीमध्ये एक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विकासात्मक क्रांती होण्याच्या दृष्टीनं आजचा हा पदग्रहण सोहळा असेल असं मला वाटतं.
कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रितरित्या या सभागृहामध्ये बसलेले जेव्हा मी बघितले तेव्हा खरोखर मला मनापासून आनंद झाला. हे जे वेगवेगळे रंग मिसळले आणि त्यातून जी छटा निर्माण झाली आहे रंगाची, ती अत्यंत अप्रतिम आहे, अत्यंत मनाला भावणारी आहे आणि ही अशीच कायम राहो हीच मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. दिला आणि भारत छोडो आंदोलनाला सुरुवात झाली आणि शेवटचा फटका इंग्रजांना बसला आणि इंग्रज या देशातून बाहेर गेले. आज आमच्या देशामध्ये लोकशाही आहे.
बाबासाहेबांचं संविधान आज या देशामध्ये आहे ते केवळ इंग्रज या देशामधून गेले आणि इंग्रजांना शेवटचा फटका ज्या करो या मरो या चळवळीने लावला तो ऑगस्ट क्रांती दिन आज, त्या ऑगस्ट क्रांती दिनाच्या मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. गांधीजी असतील, नेहरूजी असतील, सरदार पटेल असतील, मौलाना आझाद असतील पासून असंख्य क्रांतिकारक जे आहेत, काही जण इंग्रजांचे ज्यांनी आपल्या अंगावर दंडे झेलले, काही जेलमध्ये गेले, काही शहीद झाले, त्या क्रांतिकारकांना मी भावपूर्ण अभिवादन करतो. प्रशासक मंडळात आपली वर्णी लागलेली आहे, प्रशासक आपण झालेलो आहे, आता किती दिवस आहे माहित नाही, चला मग आयुष करून घ्या, असं आता या प्रशासक मंडळाला कुठेही वाटत नाही. कारण मुख्य प्रशासकांनी आज चार्जच घ्यायचा ठरवला, तोही सोमवारच्या दिवशी, आणि सोमवार नाही तर श्रावणी सोमवारच्या दिवशी. समाजकारणात, राजकारणात सातत्याने इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना नंदुभाऊंनी कधी स्वतःचा स्वार्थ बघितला नाही. सातत्याने इतरांच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होत राहिले, आपल्या विचारांशी प्रामाणिक राहिले, आपल्या निष्ठा ज्या आहेत तिथे प्रामाणिक राहिले. त्याच्यामुळं अशा नंदुभाऊंचा आज वाढदिवस, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी नंदुभाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नंदुभाऊंच्या हातून या बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची सेवा घडो. ज्या काँग्रेसमध्ये आहेत तिथे शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन सातत्याने जनतेची, गोरगरिबांची सेवा तिथेही त्यांच्या हातून घडो. या शुभेच्छा आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी नंदुभाऊंना देतो.
जास्त मागं मी जाणार नाही, पण गेल्या मागच्या वर्षाचा जो काही कार्यकाळ होता, ही संस्था त्यावेळेस या लोकांनी कशा पद्धतीने चालवली, किती अडीअडचणी आल्या, काय काय संकटाला समोर जावं लागलं, याची विस्तृत माहिती माजी उपसभापती राजूभाऊ जावळे यांनी आपल्या समोर दिली आहे. त्याबद्दल मी जास्त काही बोलण्याचं कारण नाही. आमची नियुक्ती इथं करत असताना राहुल भाऊ असतील, आदरणीय पालकमंत्री शिंदे साहेब असतील, या जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी जाधव साहेब, नरभाऊ असतील, या सर्वांना किती अडीअडचणी आल्या याचाही सर्वांनी आपल्यासमोर उल्लेख केलेला आहे. आमची नियुक्ती झाली म्हणजे आम्हीच लायक होतो असं अजिबात नाही. आमच्यासारखे अनेक लायक मंडळी जी या पदासाठी पात्र होती, परंतु संख्येच्या अभावी आणि जो काही कोटा ठरला त्या कोट्याच्या त्या साच्यामध्ये सर्वांना बसवायचं, त्याच्यामुळं यात जी मंडळी लायक होती त्यांना खरं म्हणजे इथं न्याय मिळू शकला नाही. आता मी काही कोणाला आश्वासन द्यायला किंवा काही म्हणजे असं काही एवढी मोठी माझी ताकद नाही, पण आपले नेते ही जी नाराज झालेली मंडळी आहे त्यांना निश्चितच कुठंतरी त्या सन्मानानं कुठंतरी बसवण्याचा निश्चितच प्रयत्न करतील. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा नाराज न होता हे जे नवनियुक्त प्रशासक मंडळ आहे यांना सहकार्य करावं.
आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागतम. आपण आज आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली येथे. इथे येण्याचं कारण असं आहे की आज या ठिकाणी मुख्य प्रशासकपदी त्यांची निवड झालेली आहे, त्यांनी पदभार घेतलेला आहे. त्यांचा आज या ठिकाणी गुणगौरव आणि त्यांचा एक कौतुक या ठिकाणी झालेलं आहे, त्यांना शुभेच्छा आलेल्या आहेत आणि आज ते या ठिकाणी पदग्रहण त्यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे, त्यांनी कारभार घेतलेला आहे. या ठिकाणी मुख्य प्रशासकपदी त्यांची निवड झालेली आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकूण 18 संख्या या ठिकाणी आहेत आणि आज मुख्य प्रशासक आदरणीय आमचे मार्गदर्शक नंदकिशोरजी सवडतकर साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आज या ठिकाणी पदग्रहण सोहळा या ठिकाणी झालेला आहे, या संदर्भामध्ये KKLIVE दर्शकांना दोन शब्द काय सांगणार?
आज ऑगस्ट क्रांती दिन आणि आजच्या या शुभदिनी या बाजार समितीवर माझी मुख्य प्रशासक व माझे इतर 17 सहकारी यांची प्रशासक म्हणून नियुक्ती झाली.
माझी या बाजार समितीवर नियुक्ती करीत असताना आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आमचे नेते, माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे, तसेच आमची ही जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राजेंद्रजी शिंगणे साहेब, तसेच या जिल्ह्याचे खासदार शिवसेना नेते आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, या सर्वांच्या विचारानं आज आमच्या 18 लोकांना इथं काम करण्याची संधी मिळाली. हे प्रशासकीय मंडळ आमचं जे आहे ते महाविकास आघाडीचंच एक छोटं रूप इथं या बाजार समितीत कार्यरत झालं आणि शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, बळीराजाच्या प्रत्येक अडीअडचणीसाठी इथं सेवा करण्याची आम्हाला ही संधी मिळाली. आम्ही या पुढील आमची जी वाटचाल आहे तर बळीराजाच्या हितासाठी आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या नेते मंडळाच्या मार्गदर्शनाखाली आमचे इथले आजी माजी सभापती, संचालक, आमचे सर्वच नेते मंडळी यांच्या सहकार्यानं शेतकरी हितासाठी इथं आम्हाला जे जे काय करता येईल ते निश्चितच करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीनंच आम्ही इथं कार्य करतो.
भाऊ, आपला या ठिकाणी जन्मदिवस सुद्धा आहे. हा एक दुग्ध शर्करा असा योग आहे आणि भरभरून शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये दोन शब्द काय सांगणार?
प्रत्येकाचा प्रत्येक जन्मदिवस सर्वांच्याच आयुष्यात येत असतात. आज असा योगायोग आहे की आज माझ्या वाढदिवशीच हा कार्यक्रम आयोजित झाला. तसं वाढदिवसाच्या दिवशीच आयोजित करण्याचं कुठलंही प्रयोजन नव्हतं. आमच्या चिखलीमध्ये या 4-5 दिवसात ज्या काही घटना घडल्या, आमच्या इथले एक शहीद कैलास पवार, त्यांचं ते हुतात्मा झाले. त्यानंतर या बाजार समितीत पदाधिकारी राहिलेले पांडुरंगजी पाटील या दरम्यान ते वारले आणि शेगावचे कैलासवासी आदरणीय शिवशंकर पाटील हे बुलढाणा जिल्ह्यातलं हे संताचंच रूप होतं, दुर्दैवानं त्यांचंही निधन झालं. पुन्हा बीबी येथील एक काळुसे शहीद काळुसे देशाची सेवा करत असताना ते सुद्धा त्यांनी आपलं देह अर्पण केला आणि सर्वांच्या सहकार्य सर्व आज आम्ही या ज्या पदावर बसलो, आम्हाला इथपर्यंत आणण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे आमचे ग्रामीण भागातले सर्व सहकारी, सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, आमची सर्व मित्रमंडळी, या सर्वांच्या पाठिंब्यानं आज आम्ही आज इथं बसलेलो.
आज या ठिकाणी मुख्य प्रशासकपदी त्यांची निवड झालेली आहे. आमचे मार्गदर्शक नंदकिशोरजी सवडतकर भाऊ यांची निवड झालेली आहे आणि आज आनंदाचा वर्षाव या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी आहेत. पदग्रहण सोहळा सुद्धा या ठिकाणी त्यांनी कारोबार या ठिकाणी घेतलेला आहे. या खुर्चीवरती ते बसलेले आहेत, कारण की शेतकऱ्यांच्या हितासाठी जे या ठिकाणी काम करतायत ते कुठंतरी त्या लोकांचं या ठिकाणी एक न्याय देण्याची भूमिका त्यांची राहिलेली आहे. हे सर्व क्षणचित्र KKLiveच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. निवड झालेली आहे प्रशासक म्हणून, आपण दोन शब्द काय सांगणार?
आज जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राजेंद्र सिंह साहेब, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा चिखली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे, जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय रविकांत भाऊ तुपकर आणि प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर या सर्वच नेत्यांनी आमच्या सर्वांची 18 लोकांची या ठिकाणी निवड केली. ही करत असताना खऱ्या अर्थानं मुख्य प्रशासक म्हणून आमचे आदरणीय नंदुभाऊ सोडतकर यांची त्या ठिकाणी निवड केली. आज या निवडीचा खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या सर्व संचालकांना फायदा होणार आहे, कारण नंदुभाऊ या अगोदर बाजार समितीमध्ये प्रशासक, मुख्य प्रशासक म्हणूनच राहिलेले आहेत आणि त्यांना या सर्व कामकाजाचा चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे आणि म्हणून भाऊंचा हा कामाचा दांडगा अनुभव आमच्या सर्वांच्याच कामी त्या ठिकाणी पडणार आहे. भाऊंना वाढदिवसाच्या, आजच भाऊंचा वाढदिवस आहे आणि म्हणून वाढदिवसाच्या देखील भाऊंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.